नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. याचा तूर उत्पादनावरती कसा परिणाम होणार आहे या बघणं आता गरजेचं आहे. अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, त्याचबरोबर मलकापूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट. आजचा सरासरी तूर बाजारभाव महाराष्ट्रामध्ये आज सर्वाधिक तूर बाजारभाव सहा हजार सहाशे रुपये लातूर या ठिकाणी मिळाला आहे. तसेच वाशिम असेल, अमरावती असेल, अकोला असेल, कारंजा असेल, नागपूर असेल, या महत्त्वाचे लेटेस्ट अपडेट काय आहे चला तर जाणून घेऊया. सरासरी महाराष्ट्रामध्ये तुरीचा साठ रुपये ते पासष्ट रुपयाच्या घरात बाजारभाव आहे. गेल्या काही दिवसापासून हमीभावापेक्षा कमी बाजारभाव मिळत असल्याने शेतकरी वर्ग नाराज असल्याचं आपल्याला दिसत आहे. चला तर जाणून घेऊया एकंदरीत आजचा तुरीचा बाजारभाव. अकोला मार्केटमध्ये बाराशे तीन क्विंटल अवकल्ले पाच हजार नऊशे ते सहा हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केटमध्ये सरासरी दर एकोणसाठ ते त्रेसष्ट पॉईंट चार रुपये. चांगल्या क्वालिटीचे सोयाबीन असेल, तूर असेल, या ठिकाणी अकोल्याला चांगला बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. वाशिम मार्केट दोन हजार नव्वद क्विंटल अवकल्ले पाच हजार आठशे ते सहा हजार दोनशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम शहरामध्ये सरासरी दर अठ्ठावन्न ते बासष्ट पॉईंट नऊ रुपये. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट अमरावती मार्केट तेहतीसशे त्र्याऐंशी क्विंटल अवकल्ले सहा हजार ते सहा हजार तीनशे दहा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती या ठिकाणचा टॉप क्वालिटी तूर अमरावतीमध्ये आज चांगली आवक आपल्याला तुरीला पाहायला मिळते. लातूर मार्केट सर्वाधिक महाराष्ट्रातील बाजारभाव सहा हजार सहाशे रुपये ते सहा हजार रुपये सरासरी दर. पाचशे साठ क्विंटल आवक लातूर या शहरामध्ये सरासरी आवक जर बघितली तर साठ ते सहासष्ट रुपये पाहायला मिळते. जालना मार्केट तीनशे चौपन्न क्विंटल आवक आले सहा हजार ते सहा हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना शहरामध्ये सरासरी दर साठ ते चौसष्ट पॉईंट पाच रुपये. बुलढाणा मार्केट चौदाशे शहात्तर क्विंटल अवकाळले पाच हजार नऊशे ते सहा हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. बुलढाणा शहरामध्ये सरासरी दर एकोणसाठ ते त्रेसष्ट पॉईंट दोन रुपये बुलढाणा या ठिकाणचा बाजारभाव आहे. तसेच अहिल्यानगर सहा हजार, अकोला सहा हजार दोनशे पन्नास रुपये, बीड चार हजार आठशे ते सहा हजार तीनशे रुपये, छत्रपती संभाजीनगर पाच हजार चारशे रुपये, धाराशिव सहा हजार शंभर, धाराशिव टॉप क्वालिटी सहा हजार दोनशे रुपयापर्यंत बाजारभाव. जळगाव पाच हजार आठशे रुपये. त्याचबरोबर जालना सहा हजार चारशे, लातूर सहा हजार सहाशे रुपयेपर्यंत बाजारभाव, नाशिक पाच तीनशे, वर्धा पाच हजार आठशे रुपये, वाशिम सहा हजार दोनशे तीनशे रुपयापर्यंत बाजारभाव होते.